मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते इलेक्ट्रिक ट्रकचं उद्घाटन, लॉन्चिंग करण्यात आलेलं आहे आणि Devendra Fadnavis स्वतः हा ट्रक चालवून पाहतात. पुण्यातील वाहन उद्योग क्षेत्रातील ब्लू एनर्जी मोटर्सकडून देशातला पहिला हा इलेक्ट्रिक हेवी ड्युटी ट्रक आज लॉन्च होतोय. चाकण औद्योगिक वसाहतीमध्ये औद्योगिक ब्लू एनर्जी मोटर्सतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि स्वतः Devendra Fadnavis यांच्या हस्ते हा ट्रक लॉन्च होतोय. स्टिअरिंग व्हीलवरती ते बसलेले आहेत आणि हा ट्रक तो स्वतः ड्राईव्ह करून ते पाहतायत. देशाच्या इतिहासात हा एक मोठा अध्याय म्हणायला हवा. पहिलं हेवी व्हेकल जे इलेक्ट्रिकवर चालणारं असा हा ट्रक आहे. तुषार झरेकर आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. तुषार,
नक्कीच, एकंदरीत जर आपण पाहिलं तर चाकण एम I D C मध्ये हा संपूर्ण प्रोग्राम तो होतोय, एकंदरीत पाहायला मिळतोय.
काही तांत्रिक अडचणीमुळे तुषारपर्यंत आवाज पोहोचत नाहीये. Devendra Fadnavis आंच्या हस्ते ई ट्रकचं लॉन्चिंग करण्यात येत आहे. इलेक्ट्रिकवर चालणारा हा ट्रक पहिलं हेवी व्हेकल जे इलेक्ट्रिकवरती चालतंय, Devendra Fadnavis आंच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं जातं. आणि आश्चर्य म्हणजे स्वतः Devendra Fadnavis यांनी हा ट्रक चालवून पाहिलाय. चाकणमध्ये हा कार्यक्रम होतोय. चाकणमधल्या औद्योगिक वसाहतीत ब्लू एनर्जी नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये त्या कंपनीतर्फे या ट्रकची हा ट्रक सध्या बाजारात आणण्यात आलेला आहे. आज त्याचं लॉन्चिंग आहे आणि Devendra Fadnavis आंनी स्वतः हा ट्रक चालवत त्याचा अंदाज घेतलेला आहे, त्याचा एक प्रकारे लॉन्च केलेला आहे. इलेक्ट्रिक व्हेकल्सला सरकारकडून मोठ्या प्रमाणात चालना देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि आता छोट्या गाड्या आपण इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या पाहिलेल्या होत्या, मात्र आता एखादं हेवी व्हेकल ट्रक सारखं ज्याच्यामध्ये अनेक टन माल वाहतूक होत असते असा ट्रक सुद्धा जर इलेक्ट्रिकवर चालत असेल तरी एक वेगळी क्रांती म्हणायला हवी.
चाकण औद्योगिक वसाहतीतील ब्लू एनर्जी कंपनीतर्फे या ट्रकचं लॉन्चिंग करण्यात आलंय. वाहन उद्योग क्षेत्रामध्ये हे एक नवं पाऊल म्हणायला हवं. हेवी व्हेकल्स इलेक्ट्रिकवर चालणारे आता हळूहळू बाजारी बाजारात येत आहेत. स्वदेशी बनावटीचा हा ट्रक आहे, इलेक्ट्रिकवर चालणारा आहे आणि हे पहिलं हेवी व्हेकल जे इलेक्ट्रिकवर चालतंय असं देशाच्या ऑटोमोबाईल मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलंय.